चाललंय वाघ्या पुतळा हटवावा, त्यांना सुद्धा मी सांगतो एकतीस मेला जर असे काही जर तुम्ही ज- ज- तणाव तुम्ही जर परिस्थिती निर्माण केलं तर यापुढे एकदम कठोर तुम्हाला उत्तर दिले जाईल. मग तो सत्वादी लोकांचा खोटा बुरखा त्यांचा हिंदू लोकांचा आहे, तसा तुमचा भोजना म्हणजे पुरोगामी तुम्ही घेऊन चला, तुमचा बुरखा टरा टरा फटा लागलाय. होळकरांवरती सर्वात अप्रतिम सुंदर जर पोवाडा जर कोणी लिहिला असेल तर शाहीर अमर शेख आहे. शिवाजी महाराजांनंतर महाराणी अहिल्याबाई होळकर ह्यांचं संपूर्ण जगभरामध्ये नाव घेतलं जातं. फ्रेंच, डच, युरोपियन सर्वांनी त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्यावरती लिखाण त्यांनी लिहून ठेवलंय. उद्या माझ्या धनगर बांधव सुद्धा मी त्यांना पण मी सांगू इच्छितो की आता एकतीस मे महाराणी अहिल्याबाई होळकर जयंती येत आहे. काही आपले लोक सुद्धा ते सुद्धा तसेच महाराणी अहिल्याबाई होळकरांना एका धर्मापुरते एका जातीपुरते तुम्ही ठेवताय, हे पण चुकीचं आहे. तुमचे समर्थक काय समजतात कुत्र्यांचा इतिहास काय? कुत्र्यांचा इतिहास आहे, हा खेचरांचा इतिहास आहे, गड किल्ले बांधताना सर्वांचा इतिहास आहे, मावळ्यांचा इतिहास आहे. हा आम्ही शिव आपण शिवरायाला आपण का मानतो, छत्रपती शिवाजी महाराज आपण का मानतो? त्यांनी सर्व जाती धर्मांना घेऊन तुम्ही पुढे गेले होते. तुम्ही तुम्ही काय, तुम्ही राजे, बाकीचे काय? आताचे जे जे शाहू महाराज आहेत कोल्हापूरचे ते सुद्धा श्वानप्रेमी आहेत. युद्धामध्ये श्वानांचा कुत्र्यांचा वापर पूर्वी होत होता, पण ह्याच्याविषयी का लिहिलं नाही आपल्याकडे? नमस्कार. सध्या जो महाराष्ट्रात सध्या जो वाघ्या प्रकरण जो चालला आहे आणि त्याच्यामध्ये रोज काही ना काही महाराष्ट्रामध्ये असे विषय येत चालले आहे. ते म्हणजे जसे मागे ते औरंगजेबाची कबर होती, नंतर ते मटण काय हलाल हलाल मटण काय हलाल आणि झ झटका, आणि आता वाघ्या प्रकरण. महाराष्ट्रामध्ये अनेक विषय इथे असताना असे प्रकरण तुम्ही काढून तरुणांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न हा सर्व बाजूला पडलेले आहेत. आत्ताच नुकता अर्थसंकल्प अधिवेशन झालेलं आहे, परवा ते संपलेलं आहे. तुमच्या सर्वसामान्य लोकांची प्रश्नाची चर्चा इथे होते का? हां, तुम्हाला या अर्थसंकल्पातून कामगारांना, शेतकऱ्यांना, पशुपालकांना काय मिळालं आहे? हां, मराठ्यांना काय मिळालं, धनगरांना काय मिळालं आहे, सर्व समाजाला काय मिळालं, कोळी समाजाला काय मिळालं आहे, ह्याची चर्चा इथे होते का? तर माझा हा स्पष्ट आरोप आहे की हे सर्व आपले जे जे आपले जे विषय आहेत हे विषय लपवण्यासाठी हे असे विषय आणले जातात. अशा विषयामध्ये अनेक लोकांना ट्रॅप केले जाते. हां, ते ते स्वतःहून बळीचे म्हणजे बकरे होत चालले आहेत आणि त्याच्याविषयी चर्चा अशी होतच चालली आहे. आता मी वाघ्याविषयी प्रकरण आता सध्या जे गाजतंय आहे त्याच्याविषयी मला खरं म्हणजे मला बोलायची म्हणजे तसं मला वाटत नाही आहे, कारण की आपले अनेक प्रश्न आहेत, पण तरीसुद्धा मी काही गोष्टी मला सांगायचे वाटते, कारण की हा जो विषय आहे हा मी मागेसुद्धा मी बघितला होता आणि त्यावेळेसुद्धा सुरुवातीला संभाजी ब्रिगेडमध्ये माझे काही मित्र आहेत त्यावेळेसुद्धा होते.
सुरुवातीला मी थांबलो होतो की अरे ही आपलीच म्हणजे आपण म्हणजे मी त्यांना मी बहुजन संघटना म्हणून त्यांना बघत होतो. पण नंतर एक एका काही वेळाने काळाने म्हणजे म्हणजे मी असं पाहिलं की बोलतात बहुजनवादी पुरोगामी, पण त्यांनी नंतर धनगर समाजावरती किंवा ते कुत्रा हा हीन प्राणी आहे, नंतर जानकर साहेबांवरती हां असे ते घसरू लागलेत. मग ते मला ते अजिबात आवडलेलं नाही. मग नंतर मी ह्याच्यामध्ये मी मग त्यावेळी उतरलो आणि मला जे माझ्याकडे जे माहिती आहे काय आहेत असे मी केलं. त्यावेळी आम्हाला माझे अनेक मित्र होते, सचिन, रोहित, आनंद कोकरे, सचिन शेंडगे, असे अनेक माझे जगदीश वीर, अनेक माझे त्यावेळी मित्र होते. मग त्यावेळी आम्ही असं आम्ही उत्तर त्यांना आम्ही द्यायचो. आणि मी त्यावेळेपासून मी बघतोय की कुत्रा हा हीन प्राणी. आता मुळात म्हणजे हा ह्यांना काय वाटतंय की वाघ्या आता ते आता बोलतात की छत्रपती शिवाजी महाराजांची ते आहे आणि नंतर आपले वाघ्याचं आपलं ते समाधी आहे, स्मारक आहे, त्यांची लेवल उंची आहे, हा अपमानास्पद आहे, कुत्रा हीन प्राणी त्यावेळी बोलायचे. आता मी कालच मी एक वा कुणासरी डिबेट चाललं होतं तेव्हा तो कोणतरी केदार नावाचा कोणतरी व्यक्ती होता. अरे तुम्ही घोडे बिडे ठीक आहे, पण कुत्रा हे काय, हे इतिहासामध्ये हे काय? तर मला या लोकांना मला फक्त सांगायचं आहे की जशी वाघ्याची समाधी बांधली आहे, ह्यांचा अभ्यास नाही आहे, हे जगभरामध्ये आहे, अगदी प्राचीन काळापासून आहे. म्हणजे तुम्ही ते ग्रीक बघा, इजिप्त बघा, आणि युद्धामध्ये पूर्वी जसं कसं आहे आपण शौर्य सांगतो, आपल्या काय मोठं मोठं बोलण्याची आपल्या लोकांना फार सवय आहे, तर आपण लहान लहान गोष्टी आपण विसरतो, लहान लहान समाज विसरतो. हां, तर ते हे असं झालंय, युद्धामध्ये श्वानांचा कुत्र्यांचा वापर पूर्वी होत होता, पण ह्याच्याविषयी का लिहिलं नाही आपल्याकडे मला माहीत नाही. बोलतात की आता ते केदार बोलले की हे काय तुम्ही लिहिताय की कुत्रा हा म्हणजे हे नाही, घोडे ठीक आहे, तुम्हाला घोडा चालतो, कुत्रा कुत्रा चालत नाही म्हणजे कळत नाही. शेतकरी, पशुपालक, आपण बहुजन समाज, आदिवासी समाज, कुत्र्याला आपण आपण ठेवतो, तो इमानदारी म्हणजे इमानदार प्राणी म्हणून स्वामीनिष्ठ आपण त्यांना बघतो. उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये यादवाड इथे तिकडची मल्लव्वा देसाई हिने शिवाजी महाराजांचा त्यांनी एक पुतळा त्यांनी असं एक शिल्प काढलं होतं, त्या शिल्पामध्ये सुद्धा कुत्रा दाखवलाय. मग तुम्ही काय करणार? मग आता तुम्ही काय करणार? आता जसं हे holkar तुम्ही काढले आहे, धनगर काढले आहे, मग तुम्ही त्या मल्लव्वा देसाईची पण तुम्ही पण ह्याची तुम्ही जात तुम्ही शोधणार का? तिने पण जो कुत्रा त्यांनी शिल्प त्यांनी ठेवलाय हा पण तुम्हाला अपमानास्पद तुम्ही वाटतो का? तुम्ही ते पण उखडणार का, काढणार का? हे असं नसतं. नंतर आपले प्रथम शाहू महाराज, त्यांचे पण एक कुत्रा होता खंड्या नावाचा, त्यांनी समाधी बांधली ती, त्यांचे सुद्धा काही पेंटिंग्स आहेत. एवढंच काय, आताचे जे जे शाहू महाराज आहेत कोल्हापूरचे, ते सुद्धा श्वानप्रेमी आहेत, त्यांचे सुद्धा कुत्र्यासोबत खेळताना की असे त्यांचे फोटोज आहेत. कसं आहे, हे तुम्ही म्हणतात ना की हीन प्राणी किंवा असं नाहीये, तुम्हाला की कुत्रा म्हणजे अपमानास्पद आहे, हीन प्राणी आहे, असं नाहीये, तो स्वामीनिष्ठ आहे. आता जपानमध्ये हचिको नावाचा कुत्रा आहे, तर त्या देशाला त्यांना अभिमान आहे. शाळेच्या पुस्तकामध्ये ब- सांगतात की हा असा एक स्वामीनिष्ठ कुत्रा होता, असे ते धडे देतात ते. हां, आणि आपण काय करतोय की आपण ना हे म्हणजे चुकीचं आहे, असं कसं, हे सर्व अ, चुकीचं आहे. अ, ब्रिगेडनी गोष्टी काय म्हणजे आपलं ते ब्रिगेडनी सारखे लोक आणि संभाजीराजे, संभाजीराजेंचं म- मला सांगतो की मला अ, म्हणजे वेदना कुठे मला जाणवले, मी ॲक्च्युअली या प्रकारामध्ये मी पडणार नव्हतो, पण एकतीस मेची तारीख तुम्ही जेव्हा मी तरी पाहिली तेव्हा ते म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही स्वतःला तुम्ही समजताय की भोजनवादी किंवा तुम्ही राजे तुम्ही समजताय, तुम्हाला हे तुम्हाला समजलं नाही का की एकतीस मेला क- काय असतं? हां, आणि दुसरी गोष्ट, मग त्यांनी नंतर क्लेरिफिकेशन दिलंय की हे महाराष्ट्र सरकारने केले आहे. मला माझा हा सुद्धा आरोप आहे की हे म्हणतात की हिंदुत्ववादी ब- सरकार आहे, तुम्हाला एकतीस मे तुम्हाला समजत नाही का तुम्ही? हां, पण शंका येते की त्यांनी तो एकतीस मे त्यांनी टाकली, म- महाराजांनी आपला संभाजी महाराजांनी घेतलंय आणि धनगर मराठा वाद हा पेटतोय, ते कळत न न कळत असून दे. मग संभाजी राजेंनी हे काही गोष्टी जाणली पाहिजे, काय केलं पाहिजे. मी राजर्षी शाहू महाराजांना खूप मानतो. हां, माझं गाव चंदरगी कर्नाटकमध्ये बेळगाव, मग आमचं जे गाव होतं ते शाहू महाराजच्या संस्थानाच्या अंडर होतं. माझे आजोबा मला सांगायचे की शाहू महाराजाविषयी. मी जेव्हा गा- गावी गेलो ना तेव्हा मी एक असं एक पोस्टर बिस्टर आम्ही गावी आम्ही लावायचो चळवळी असताना करताना, तर मी गावच्या लोकांना सांगायचो हे आपले हे आपले राजे राजर्षी शाहू महाराज, ह्यांना कन्नड यायचं, मराठी यायचं. हां, मी त्या शाहू महाराजांना खूप म- म- मानतो. त्या राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळी त्यांनी काय काय त्यांनी सुधारणा केली, लोकांना त्यांनी जोडले, लिंगायतला जोडले, धनगरांना जोडले, हां, धनगर मराठा विवाह, हां, तुकोजी तुक म्हणजे तु होळकर घरा तुकोजी महाराज होळकर आणि आपले शाहू महाराजांनी त्यांनी असे त्यांनी विषय आणले. तुम्ही काय विषय आणताय? हां, त्या कोल्हापूरमध्ये त्या कोल्हापूर म्हणजे ब- म्हणजे त्या- त्यांनी त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. त्या कोल्हापूरमध्ये मी ब- दर दो दीड दोन महिन्यांनी ब- बातमी वाचतो, त्या काही एरियामध्ये त्या तिकडच्या मेंढपाळांची धनगरांची अवस्था खूप खराब आहे. कधी हे संभाजीराजे गेले? तुम्ही काही बघताय? हां, कसले मग तुम्ही? हां, आणि राजा हा राजा असतो, सर्वांचा असतो. ते मागे सुद्धा तुम्ही काहीतरी प्रकरण केलं, ते अ, हिंदू मुस्लिम त्यामध्ये तिकडे काही असे वादविवाद झाले, दंगली झाले, ते काहीतरी झालं. अरे तुम्हाला ही काही गोष्टी ना, म्हणजे तुमचं तुम्ही किती खरं असेल किंवा खोटं असं सोडून द्या, पण त्याचे परिणाम तुम्ही बघा, तुम्ही जबाबदारी आहात. राजाने हे सर्व त्यांनी बघितलं पाहिजे. हां, आता ह्याच्याने सुद्धा तर धनगर मराठा ते येतच आहे, तुम्ही तुम्ही कितीही तुम्ही नाही बोला, हे त्यांना ते क- कळत नाही का? तुम्ही तुम्ही आता ढकलता की ते एकतीस मे हे सरकारचं, असं नाही ना. म्हणजे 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 तुम्हाला हे सांगायचं आहे की फडणवीस सरकारने हा एकतीस मे तारीख त्यांनी तुम्ही दिलंय आणि तुम्ही ते घेतलंय, म्हणजे तुम्हाला पण तुम्ही पण विचार तुम्ही केला पाहिजे की काय होतं काय आणि काय काय घडतं काय, आणि लोकांचे प- प्रश्न बघा. हां, आणि तुम्ही सांगताय की तुकोजी महाराजा होळ- होळकराविषयी तुम्ही असं तुम्ही ब- बोलताय. कधी मला तुम्ही तुकोजी मा म्हणजे तुम्ही रायगडविषयी जेव्हा म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही जाता किंवा येता, तुम्ही कधी तुकोजी महाराजचा तुम्ही गौरव तुम्ही केलेला नाहीये. त्या रायगडच्या पायथ्याशी धनगर समाज आहे. मागे मी काहीतरी ऐकले की धन- त्या धनगराच्या कोणीतरी आहे, त्यांनी ते तुम्हाला काही जुने तुम्हाला कॉईन्स दिलेत.
तर तुम्ही असं ब- ब- बोललं गेलं पाहिजे. त्या काय त्यांनी केलं धनगर मराठा विवाह त्यांनी केलंय, तुम्ही काय करताय? तुमचे मला कधी मला काही दिसत नाहीये. हा, आणि ह्या आता तुम्ही हा प्रश्न तुम्ही कशाला करता? अनेक अनेक प्रश्न आहेत ते बघा, मराठा आरक्षण बघा तू. हा, म्हणजे ना आता आता काय मला ते मला ते समजत नाही. मला तर मी तुम्ही तुम्ही तर माझ्या मनातून तुम्ही उतरला राजे. हा हा तुम्ही हे तुम्ही जसं जसं तुम्ही वागता, जसं तुम्ही बहुजन तुम्ही जात नाही, हे मला तुम्ही माझ्या मनात तुम्ही खरंच तुम्ही राजे आहेत का? त्या तारा राणीची समाधी, हा काय तिथे समाधीची अवस्था आहे? तुमच्याकडे पैशाची कमतरता आहे. तुम्ही तुम्ही बडे लोक, मोठे लोक, तुम्ही बघा तिथे काय चाललं आहे, तुम्ही त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या ना. हा काय तुम्हाला वाटतो की ते स्वामीनिष्ठ वाघ्या तुम्हाला हा अपमानास्पद आहे? कसला अप अपमानास्पद आहे? तुम्हाला आता अनेक तुम्हाला पुरावे तुम्हाला देत चालले. तुम्ही हा हा विषय तुमचा नाहीये. तुम्ही आता पुढे गेलं पाहिजे. जग कुठे चाललंय, मराठा समाजाचे प्रॉब्लेम काय तुम्ही ते बघा. चला तुम्ही आमचं धनगरांचं तुम्ही बघू नका, बहुजनांचं बघू नका. हा, तुम्ही काय केलंय ते मागे काहीतरी मी मी असं केलं की ते बिगडीमध्ये काहीतरी ते सेव्हन्टी थ्री का बहात्तर काय सत्तर लोक गेलेत. हा, ती मुलं आज मी त्यातली काही लोक आज देशोडील आहेत. तुम्ही तुम्ही काय, तुम्ही राजे, बाकीची काय हे तुम्ही बघितलं पाहिजे. कार्यकर्ता ह्याच्यामध्ये काय होतं, समाजामध्ये काय होतंय. हा, बाकी असं नाहीये श्वान आणि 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 तुम्हीच मागे एकदा तुम्ही काय इंटरव्ह्यू बोलला की ना छत्रपती शिवाजी महाराजच्या म्हणजे असतील कुत्रे असतील वापरतील असतील, पण तुमचे बघा तुमच्या आजूबाजूचे तुमचे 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 समर्थक काय समजतात? कुत्र्यांचा इतिहास काय? कुत्र्यांचा इतिहास आहे, हा खेचरांचा इतिहास आहे, गड किल्ले मानताना सर्वांचा इतिहास आहे, मावळ्यांचा इतिहास आहे. हा, आम्ही शिव आपण शिवरायाला आपण का मानतो? छत्रपती शिवाजी महाराज आपण का मानतो? त्यांनी सर्व जाती धर्मांना घेऊन तुम्ही पुढे गेले होते. विश्वास त्यांनी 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 कमवला होता. हा, तुम्हाला विश्वास तुम्हाला अजून तुम्हाला म्हणजे तुम्हाला कमवता येत नाहीये. हा, हे तुम्ही जरा बघत जावा आणि ह्याचे परिणाम काय होतात ना हे तुम्ही समजत जावा. माझ्या धनगर बांधव सुद्धा मी त्यांना पण मी सांगू इच्छितो की आता एकतीस मे महाराणी अहिल्याबाई होळकर जयंती येत आहे. काही आपले लोक सुद्धा ते सुद्धा तसेच महाराणी अहिल्याबाई होळकरांना एका धर्मापुरते एका जातीपुरते तुम्ही ठेवताय, हे पण चुकीचं आहे. महाराणी अहिल्याबाई होळकरांचा त्यांच्या विचारांचा वारस ते कुठलं तरी एक पैलू पकडा, एकच पैलू पकडा कुठलं तरी, तो तुम्ही घेऊन जावा ना. आपल्याला ते म्हणजे म्हणजे ती फक्त ते नाचायचं नाहीये, हा डोक्यावरती घेऊन ते जसं ते घेऊन आपल्याला नाचायचं नाहीये, त्यांचे विचार घेऊन जायचं आहे. मध्यंतरी मी एका पाहिलं होतं की एक अशी आर म्हणजे आर एस एसचा आग्रामध्ये आग्रामध्ये कार्यक्रम होता, त्यांनी गोळवळकर आणि हेडगेवार आणि महाराणी अहिल्याबाई होळकरांचा आणि मध्ये अहिल्याबाई होळकरांचा त्यांनी फोटो ठेवला होता, समान लेवलला ठेवला होता. हे आर एस एसच्या लोकांना तरी हे पटतं का? विवेकची विवेक बुद्धीचे मोठे मोठे ते गप्पा मारतात, हे त्यांना पटतं का?
हे बघा ते काय करतात ते. आणि ते धार्मिक अजेंडा, त्यांचा तो राजकीय अजेंडा आहे, लक्षात ठेवा. महाराणी अहिल्याबाई फक्त ते हिंदूच्या होता का? ते सर्वांच्या होता. त्यांनी मंदिरे बांधले, महादेवाला आपण मानतो, हे सर्वच आहे. दुसरे पैलू तुम्ही आम्हाला सांगत जावा ना. आणि आमचे सुद्धा ते फक्त ते हिंदू हिंदू करत चालले, चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराणी अहिल्याबाई होळकर ह्यांचं संपूर्ण जगभरामध्ये नाव घेतलं जातं. फ्रेंच, डच, युरोपियन सर्वांनी त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्यावरती लिखाण त्यांनी लिहून ठेवलंय. उद्या सर तो कोणते बाहेरचा माणूस येईल तो काय म्हणणार, ही राणी हिंदूची होती का, असा तो समज होऊन जाईल ना. तसं नाहीये. अरे अनेक मुसलमानांनी त्यांनी महाराणी अहिल्याबाई होळकरांवरती उर्दूमध्ये कविता लिहिलेली आहे. महाराजा यशवंतराव होळकरांवरती सर्वात अप्रतिम सुंदर जर पोवाडा जर कोणी लिहिला असेल तर शाहीर अमर शेख आहे. महापुरुष जाती, धर्म, प्रांत, भाषा ह्याच्या पलीकडे असतात, हे आपण बघितलं पाहिजे. एकतीस मे दिवशी असं तुम्ही म्हणजे महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी ज्या महापुरुषांनी आपल्या जो त्यांनी आपल्या त्यांनी आपला जो एक वय त्यांनी त्यांनी जे काम केलेलं आहे ते आपण व्यवस्थित पुढे घेऊन जावे. आणि कुठलं तरी एक पैलू पकडा तुम्ही, कुठलं तरी, तो निसर्ग असून दे किंवा ते बारो असून दे किंवा किंवा प्रशासन असून दे, कुठलं तरी एक पैलू पकडा आणि तसं पुढे जावा. आणि त्या आणि ते हे जे चाललंय वाघ्या पुतळा हटवावा, त्यांना सुद्धा मी सांगतो एकतीस मेला जर असे काही जर तुम्ही तणाव तुम्ही जर परिस्थिती निर्माण केलं तर यापुढे एकदम कठोर तुम्हाला उत्तर दिले जाईल. मग तो आम्ही बघणार नाही की तुम्ही कोण आहात किंवा कोण नाही, कारण की तुमच्या अशा बोलण्यामुळे वागण्यामुळे मागे कोल्हापूरमध्ये हिंदू मुस्लिमचे तुम्ही असे झालेत आणि हे त्या पुरोगामी त्या कोल्हापूरला ते म्हणजे मला तर खूप वेदना झालेत. अशी गोष्ट आता झाली नाही पाहिजे. याची जबाबदारी, ह्याचे भान पकडून महाराजांनी, त्यांच्या समर्थकांनी आणि इव्हन आमच्या धनगर समाज सुद्धा मी बोलू शकतो की त्यांनी सुद्धा असं व्यवस्थित त्यांनी आपली भूमिका त्यांनी मांडवावी आणि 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 बघावं की ह्यांनी सामाजिक वातावरणामध्ये जाती जातीमध्ये भांडण नाही होईल असं बघितलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता ही जी लोकं आहेत ना, हे पुरावा मागतात आहे आणि सांगतात की ही गोष्ट दंतकथा आहे, कपोलकल्पित आहे. संभाजीराजे यांच्या भाषेच्या भाषेत त्यांनी जे पत्र लिहिले आहे कपोलकल्पित शब्द, तर कपोलकल्पित दंतकथा, हां पुरावा नाही आहे, काल्पनिक आहे. आता मला तुम्ही हे सांगा असा, आणि मग ते जे असं जे आहे ते सर्व हटवायचं आहे. हां, म्हणजे तुम्ही म्हणता की स्मारक आहे, हे कपोलकल्पित आहे, दंतकथा आहे, आता हे सर्व हटवा असं म्हटलं तर तुम्ही काय काय हटवणार आहे? मला तो तुम्हाला सवाल आहे, तुम्ही बघा. म्हणजे आता हे मी बोलू इच्छित नाहीये. मग देवाचा तुम्ही पुरावा मागणार का? आपण हर हर महादेव तुम्ही पुरावा मागता का? शंकर आहे तर तुम्ही पुरावा तुम्ही मागणार का? भवानी भवानी मातेने शिवाजी महाराज तलवार दिली ह्याला पुरावा आहे का? नंतर तुम्ही ते म्हणले सिंहाची झुंज कधी झाले तर पुरावा आहे का? आमचे देवी देवता, सर्वांचे देवता, बहुजनांचे देवी देवता याचे पुरावा आहे का?
असं जर तुम्ही जर काढत जर लक्षात ठेवा, काही कथा असतात त्याला काही अर्थ असतात. सर्व खरं आहे मी असं बोलत नाही, सर्व खोटं आहे असं मी बोलत नाहीये. त्याला काही त्याला असतो, त्याला असं त्याला काहीतरी संकेत असतो, भावना असतात, ह्याचाही पण तुम्ही विचार केला पाहिजे. हां, फारच काहीतरी म्हणजे ते आता तुम्ही म्हणता आपणच पद आहे असं अजिबात नाही तुम्हाला, जसं मी मी सांगतोय. आणि जर तुम्ही असं म्हणलं की ज्याला पुरावा नाही, काल्पनिक आहे, कपोलकल्पित, दंतकथा, हे सर्व आठवा, संपूर्ण इतिहासच मग चेंज होतो. पहिलं मग तुम्ही सुरुवात तुम्ही तुमच्यापासून करा. हे तुम्ही हे तुम्ही जर करत असाल मग तुम्ही नंतर तुम्ही दुसऱ्यांना तुम्ही सांगा की हे सर्व काढा. आणि तुम्ही आता तुम्ही हे जे बोलता ना की मध्ये मी ऐकतोय की कुत्र्याची जात किंवा तुम्ही हे किंवा धनगर, हे खूप हे लोकांना असं समाजाला आवडणार नाही. हा तुमचा तुम्ही तुमचा ते तुमचा म्हणतात एक बुरखा आहे, जसं हिंदुत्ववादी लोकांचा खोटा बुरखा त्यांचा हिंदू लोकांचा आहे, तसा तुमचा भोजना म्हणजे पुरोगामी तुम्ही घेऊन चला, तुमचा बुरखा टरा टरा फाटा लागलाय. हे हे बघा तुमची इमेज आहे, तुम्ही तुमच्या पायावरती तुम्ही धोंडा मारून घेतलेला आहे. हे तुम्हाला लक्षात तुम्हाला येते की नाही येते मला कळत नाहीये. हा, हे बघा तुम्ही यांच्याकडे. एवढंच बोलतो. जय शिवमल्हार.